नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Creative Chefवर. मित्रांनो, मी आज नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलो. ती म्हणजे आपण आज बनवणार आहोत रताळ्याच्या गोड गाऱ्या. ही एक पारंपरिक आणि चविष्ट रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
Under the boughs
मित्रांनो, ह्या रेसिपीसाठी आपल्याला अर्धा किलो रताळे आणि पाव किलो गूळ लागणार आहे.
the wind
हे रताळे व्यवस्थित कुकरला लावून 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत आणि व्यवस्थित साफ करून त्यानंतर आपण हे एका परातीमध्ये व्यवस्थित किसून घेणार आहोत. त्यानंतर जे आपण पाव किलो गूळ घेतला आहे तोही व्यवस्थित सेम असाच रताळ्याप्रमाणे किसून घेणार आहोत आणि दोन्ही एकजीव करून व्यवस्थित मळून घेणार आहोत. त्यानंतर 4 वाटी आपण गहूचे पीठ घेणार आहोत, ते चाळून व्यवस्थित तेही मिक्स करून घेणार आहोत आणि आपण जसे कणकेचे पीठ मळतो त्याप्रमाणेच हे तिन्हीही एकजीव रूप करून व्यवस्थित ते मळून घ्यायचे आहे आणि जसे पाणी लागेल त्याप्रमाणे पाणी यूज करून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. हे पीठ मळताना त्यामध्ये आपण सुंठ पावडर आणि वेलदोडे पावडर हे दोन्ही मिक्स करून घालणार आहोत आणि व्यवस्थित त्या पिठाबरोबर व्यवस्थित आपण मळून घेणार आहोत.
I sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of
किसून रताळे तयार आहेत. त्यामध्ये आपण किसलेला गूळही घालणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार. त्यानंतर त्यामध्ये आपण गव्हाचे पीठ व्यवस्थित 4 वाटी घालून चाळून घेणार आहोत ह्या मिश्रणमध्ये आणि ते व्यवस्थित आपण जसे गव्हाचे पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच व्यवस्थित आपण हे पीठही मळून घेणार. त्यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही वापर करू शकता.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand,
पिठामध्ये वेलदोडे पावडर आणि सुंठ पावडर हे व्यवस्थित आपण सर्वीकडून मिक्स करून घेणार आहोत.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the The stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
हे पीठ व्यवस्थित आपण मऊ पद्धतीने मळून घेतलेलं आहे, तरच आपल्या गाऱ्या व्यवस्थित मऊ बनणार आहेत. आपण रेग्युलर जे चपातीचा गोळा असतो तेवढाच पेढा काढणार आहोत आणि व्यवस्थित चपातीप्रमाणेच मोठ्या प्रमाणात लाटून घेणार आहोत आणि सेम चपातीप्रमाणे ते व्यवस्थित तव्यावर आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही भाजताना तेलाचा किंवा तुपाचा तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm,
तवा गरम झाला की त्यामध्ये हे गारे घालून व्यवस्थित दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि वरून हलके हलके सर्वीकडून तूप लावून घेणार आहोत.
stories that linger on the breath of
आणि मित्रांनो, तयार आहेत रताळ्याच्या गोड चविष्ट गाऱ्या आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. मित्रांनो, तुम्हाला रेसिपीमधील काही समजलं नसेल तर मी स्टेप बाय स्टेप सर्व रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे फॉलो करूनही तुम्ही ट्राय करू शकता. तर मित्रांनो, ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या नेक्स्ट रेसिपीमध्ये आणि धन्यवाद.